शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी मिळणार की नाही हा प्रश्न संपला आहे. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत थेट सांगितले आहे, कर्जमाफी तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी होणारच. पण कोणाला मिळणार, कोण वंचित राहणार, शेवटपर्यंत पहा. जय शिवराय मित्रांनो, तुम्ही पाहत आहात yojna express. आजची बातमी खूप महत्त्वाची आहे, कारण ही थेट विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी दिलेली घोषणा आहे. राज्याच्या हिवाळी अधिवेशनात अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेदरम्यान मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट घोषणा केली आहे, राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी केली जाईल. ही केवळ चर्चा नाही, ही सभागृहातील अधिकृत घोषणा आहे. मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाची बाब मांडली. दोन हजार नऊ, दोन हजार सतरा, दोन हजार वीस या वर्षात कर्जमाफी झाली, पण तरीही शेतकरी पुन्हा कर्जाच्या खाईत अडकला. म्हणूनच सरकार म्हणते, फक्त ता ता तात्पुरती कर्जमाफी नको, कायमस्वरूपी उपाय हवा. याच कारणासाठी सरकारने उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. ही समिती काय करणार? शेतकऱ्यांना कायमस्वरूपी कर्जमुक्त कसं करता येईल? कर्जमाफीचा फायदा थेट शेतकऱ्यालाच कसा मिळेल? बँकांना नाही तर शेतकऱ्यालाच कसा लाभ होईल? याचा सखोल अभ्यास सुरू आहे. मित्रांनो, एप्रिल दोन हजार सव्वीस पहिला आठवडा उच्चस्तरीय समितीचा अहवाल सादर होणार आहे. तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी शेतकऱ्यांची थकीत कर्जमाफी पूर्ण केली जाणार. एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीसंबंधी सर्व अंतिम घोषणा सभागृहात होणार. यासाठी कोण पात्र ठरू शकतात? सरकारकडून थेट नाव जाहीर नाहीत, पण शक्यता अशी आहे: अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले शेतकरी, दोन हजार एकोणीसपासून थकीत कर्ज असलेले शेतकरी, अडचणीत सापडलेले अल्प व मध्यम शेतकरी. अंतिम पात्रता अहवालानंतर जाहीर होणार आहे. सध्या सोशल मीडियावर अनेक याद्या फिरत आहेत, पण लक्षात ठेवा, अजून कोणतीही अधिकृत यादी जाहीर झालेली नाही. खरी माहिती फक्त शासन निर्णयातूनच येणार आहे. शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी होणार हे आता निश्चित आहे. तारीख समोर आहे, फक्त पात्रतेची अंतिम घोषणा बाकी आहे. हा निर्णय लाखो शेतकऱ्यांसाठी दिलासा देणार आहे.
अध्यक्ष महोदय, या निमित्ताने कर्जमाफीच्या संदर्भातला मुद्दा देखील या ठिकाणी आला.
आणि राज्य सरकारने हे कमिटमेंट केलेलं आहे. हे खरं आहे की आता आपल्यावर जो काही अतिवृष्टीचा ताण आला त्यामुळे थोडंसं बजेट आपलं अडचणीत आहे. या सगळ्या गोष्टी असल्या तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची या संदर्भात आपण निर्णय हा घोषित केलेला आहे. त्या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्याला झाला पाहिजे, तो बँकांना होऊ नये. आणि कर्जमाफी झाल्यानंतर आपण बघा, आता एक प्रकारे ही परिस्थिती पण कुठेतरी विचारणीय आहे की आपण सतराला कर्जमाफी केली, आपण वीसला कर्जमाफी केली, तरीही आपला शेतकरी हा आज कर्जमाफी मागतोय. याचा अर्थ कुठेतरी आपल्या नियोजनात अडचण आहे, आपल्या कर्जमाफीतही आणि आपल्या एकूण शेतकऱ्याच्या परिस्थितीतही आहे. आणि म्हणून एकदम याच्यावर उपाययोजना येणार नाही, पण हळूहळू टप्प्याटप्प्यानं काय उपाययोजना करता येतील आणि मग त्या उपाययोजनेतला एक भाग म्हणून कर्जमाफी, अशा पद्धतीनं ही समिती काम करते. आणि आपण ज्याप्रमाणे घोषित केलं आहे की एक जुलैपर्यंत आपण ही जी काही कर्जमाफीची आपली योजना काय असेल या योजनेच्या संदर्भातले सगळी घोषणा आपण त्या ठिकाणी करू, हे देखील या निमित्ताने या सभागृहाला मी सांगू इच्छितो.
अशाच विश्वासार्ह, अधिकृत आणि ताज्या शेतकरी बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.